सांगा, किती वर्ष शेळी आहे?
ही आहे पाच वर्षाची.
किती येत झाले
चार इथं झाले.
आत्तापर्यंत?
हो.
कुठल्या जातीचे?
ही उस्मानाबाद.
उस्मानाबादी. बरं बरं. दूध ही किती देते या तरी?
दूध एक लिटर.
आतापर्यंत किती येत झाले?
चार.
घरचीच आहेत का विकत घेतलेली आपण?
आपली घरचीच आहेत.
बरं बरं बरं. किती पिल्लं होत्यात तरी हिला?
तिला होत्या की कवा तीन देते, कवा चार देते.
चार पण होत्यात का?
हो.
आहेत का पिल्लं हिची दाखवायला?
दाखवायला आहे ते की.
दाखवा बघू. सोडा शेळी सोडा.
कुठे कुठे ये?
तिचंच आहे का ही बोकाड?
हां, तिचंच आहे.
किती महिन्याचा आहे?
हे साडेतीन महिन्याचं आहे.
साडेतीन महिन्याचं.
हं.
किती असेल वजन तर त्याचं?
ते असेल नाही दहा बारा किलो असेल.
पंधरा किलोच्या पुढंच असेल.
दुसरी पिल्लं दाखवा.
चल चल, आता बाणी हाती लागायचं. धर ग, धर. ये ये. दे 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 दे.
ही पाट आहे का त्याच्याबरोबर?
हा, पट आहे. तिचं एक बोकड मिलं.
तीन झाली होती का तिला आता?
हम्म, तीन झाले.
ही पाट पण त्या जातीच आहे का?
हा, त्या जाती.
लहान लहान दिसते तिची.
हो.
ही बी तेवढ्याच महिन्याची आहे का? तीन साडे
हां हां हां, तेवढ्याच महिन्याची.
एक बोकाड मेले.
एक मिले.
असं सोडा. दुसरी शिर्डी. मोठ्या शेळ्या किती? दोन आहेत का तीन?
तीन.
शेळीला त्रास याच्यात.
हम्म.
ही किती वर्षाची आहे?
तेवढेच एक एका दिवशी घेतलेली आहेत.
होय, म्हणजे बहिणी बहिणी आहेत का त्या?
हम्म. बहिणी बहिणी.
बरं बरं. हिची किती येतं झाली?
चारच झाली.
बरं.
हम्म.
हिला किती करडं होत्यात?
हिला तीन होते, कवा चार बी होते.
तिला आता किती करड झालेत?
आता तीन झाले.
काय तीन?
बोकडं.
तिन्ही बोकडच आहेत का?
तिन्ही बोकडंच आहेत.
कुठले आहेत दाखवा बरं. हे एक तिचंच आहे का?
हा, तिचंच आहे.
आणि अजून
दे दे.
हे दोन आहेत का?
हा, हे दोन.
ही एक
हां,
सोडा. ही एक आहे.
ही एक.
किती महिन्याचे आहेत करड?
साडेतीन महिन्याची. दे
एक एक दोन दिवसाचा फरक आहे ना. एकाच महिन्यात म्हणजे येणार
दे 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 दे.
राजस्थानी बोकड लावला होता काय?
हम्म, राजस्थानी.
हां, सोडा सोडा.
लांबड्या कानाचा.
आता ती राहिली ना शेवट.
हम्म.
आता शेवट ही राहिल्यात ती चार.
ही पाट कुठल्या शेळीची आहे?
ठीक आहे ही.
ठीक आहे हिची.
बर, तीन बोकडावालीची.
हां,
हा,
हिची किती येतं झाले?
ही जी पहिलीच येत आहे.
पहिलंच. काय झालं तिला आता?
आता दोन बोकडं आहेत तिला.
दोन बोकडं.
हम्म.
ती किती महिन्याचे आहेत?
तेवढीच महिन्याची येते, साडेतीन महिन्याची ते काय.
म्हणजे एकाच टायमिंगला सगळ्या येतात.
हां हां, आगा मागा एक एक दोन दिवसाचा फरक.
आठवड्याचा फरक.
बरं बरं,
हम्म.
एका एकाला आठवड्याचा दोन दिवसाचा फरक.
दाखवा बरं तिची बोकडं.
का ती.
आणि ती एक.
हां,
चल ये.
लाले
लाल्या धर भोऱ्या.
लाले लाले लय बारा बोलायचं.
भोरे ये.
देख देख देख. या या या, दे दे.
काय चांगला आहे तो.
कान गुलाबी आहेत का काय ती?
हां,
सोडा. आणि ही
मी त्याची आई.
ह्याची आई मेली ह्याची.
उठ रे, बोकडच आहे.
बोकडच आहे का इथं?
धरू.
थांबा थांबा तुम्ही, मी सांगतो तुम्हाला बरोबर.
कसा छान उभा राहतोय त्यो.
<laughs> बघत
किती भारी.
नाद बरीच दिसणार आहे करत त्याच्यात. अगं कुठं आहेत म्हणते त्यांचा प्रोग्राम. बघा ते का त्याची आई बांबड्या कानात होता
हम्म.
ते ती कसं पसरले. ते बघतोय बाबा. त्याला धरलं होतं कुत्र्याने आज.
का?
माग राहिला.
वर गेलं पळून.
होय.
तीन कुत्री होती, तीन कुत्री.
बया.
हम्म.
आता सांगा शेळ्यांबद्दल जरा माहिती सांगा की काय चारतात तुम्ही, किती वेळ हिंडवता दिवसभरातून?
माहिती होय.
हम्म.
काय
म्हणजे सकाळी उठल्यापासून बाबा शेळ्यांची देखभाल कशी काय चालते किंवा काय काय करता सुरुवातीला, खुराक वगैरे कसा काय?
खुराक काय, आम्ही गहू घालतो त्यांना.
हां. म्हणजे किती, म्हणजे शेळीला किती घालता, कार्डांना कसं?
एक वंजळ वंजळ घालतो आम्ही.
बरं.
हम्म.
आणि अं, शेळ्यांना जंताचं औषध बिवषध पाजता का?
हां, पाजतो की.
बरं बरं. डॉक्टरकडनं लशी वगैरे टोचून?
हां, घेतो.
बरं बरं. आणि अं, शेळ्यांना काय देता? शेळ्यांना बी गवत देता का दुसरं काय?
हां, सगळ्यांना गहूच असते.
हां. म्हणजे एक टाईम का सकाळी का संध्याकाळी पण?
नाही, एकच टाइम.
एकच टाईम.
एकच टाईम का?
हा.
बरं बरं. आणि अं, दिवसभरातनं फिरवायची कशी?
फिरवायची पाच वाजेपर्यंत.
सकाळी
सकाळी किती वाजता सोडता?
अकरा वाजता सोडायची.
बरं.
अकरा सोडायची, पाचला आणायची.
अकराला सोडून पाच वाजता आणून बांधायची.
बांधायची.
एवढंच, बाकी काय नाही.
ऊन पडलं तर पाणी पाजाय पा आणतात.
काय नाही.
जर समजा जर कोणाला जर अं, पिल्लं ह्यातली विकत घ्यायची असतील तर अं, देतान का तुम्ही?
हां, देणार की.
बरं बरं. आणि अं, शेळ्या वगैरे जर घ्यायच्या असल्या ह्यातल्या तर?
द्यायचेत आपल्याला.
बरं बरं. सगळ्या द्यायच्यात का?
सगळ्या द्यायच्यात.
एकच पाटण बोकाड ठेवायची.
फक्त एक ठेवायची पाट.
बरं बरं. कोणती पाट ठेवायची?
ती लांबड्या कानाची.
ती काय ती.
ती तेवढी ठेवायची, बाकी सगळे विकायचे.
हा. आणि ती बोकाड एक ठेवायची.
बाकी सगळी द्यायची.
हां. आणि बाकी ती दोन करडं एक ठेवायची आणि बाकी सगळी विकायच्यात.
ठेवायच्यात हा. हा.
हां हां.
तरी तुमचा अंदाज काय आहे की तुम्हाला कितीपर्यंत द्यायच्यात? किती दोन शेळ्या, तीन शेळ्या आणि आणि किती करडं आहेत?
तीन शेळ्या, आठ करड आहेत. तर त्यातनं
सहा करडं.
दोन ठेवायच्या त्या.
हां
ती दोन करडं ठेवून तीन शेळ्या आणि सहा करडं विकायच्यात.
विकायची.
हा.
हां हां.
बरं, ते कितीपर्यंत द्यायच्यात? तुमचा काय अंदाज आहे?
सांग की. सांग फटशीने सांगायचं काय त्याला.
सांगा की तुम्ही.
तीन शेळ्या आणि सहा पिल्लं.
हम्म, हम्म.
हा.
तुम्ही सांगा.
बोल.
अडीच पावणे तीन लाखापर्यंत द्यायची.
बरं बरं. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील ते तुमच्याशी संपर्क करतील.
हो हो,
तुमचा मी फोन नंबर देतो ह्याच्यात.
हा.
चालतंय.
ही दोन करडं फक्त ठेवायच्यात तुम्हाला.
हा.
हां, आलेच तर देऊन टाकायची ती बी.
नाही ना. नाही द्यायची.
देऊन टाकायची.
ही.
आपल्याला हे करायचे की
काय ठेवायचं नाही बाबा त्यांच्यात, आता पण मोकळं आहे.
आपल्याला गोंधळ घालायचा.
तोंडाला घालते की एकट्यातच.
एकट्याचा हे काय असं आडगं तडगं.